भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत संजरी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सतर्फे शहरातील निवासी अस्थिव्यंग दिव्यांग विद्यालयात विशेष सेवा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या स्वच्छ पाण्याच्या सोयीसाठी शाळेत ARO machine बसवण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. दिव्यांग विद्यार्थ्यांना निरोगी वातावरण आणि शैक्षणिक सहाय्य उपलब्ध व्हावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. ARO बसवल्याने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाच्या वेळी संजरी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे राफे व अथर, मोहसिन खान, टीका खान, राजा वैष्णव तसेच शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिव्यांग विद्यार्थ्यांना मदतीचा हात देत वाढदिवस साजरा करण्याची ही उपक्रमशील पद्धत स्थानिक नागरिकांकडून कौतुकास पात्र ठरते. शाळा व्यवस्थापनानेही या मदतीबद्दल संस्थेचे आभार मानले असून अशा सामाजिक उपक्रमांमुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते असे मत व्यक्त करण्यात आलंय.